आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. शॉप नंबर एक दोन, युवराज रेसिडेन्सी, नेरळ कळंब रोड, नेरळ येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा.
कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात आज एक लक्षवेधी राजकीय बैठक पार पडली आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे आणि भाजपचे नेते तथा माजी आमदार सुरेश लाड यांच्यात बैठक पार पडल्याची माहिती आहे. ही बैठक भाजपच्या कर्जत येथील कार्यालयात पार पडली. विशेष म्हणजे या बैठकीत पत्रकारांना प्रवेश नव्हता आणि केवळ भाजपचे निवडक पदाधिकारीच उपस्थित होते. यामुळे चर्चेला गुप्ततेचं वलय लाभलं. यातून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कर्जतच्या राजकारणात नवे समीकरण तयार होण्याचे संकेत मिळत आहेत. आमदार महेंद्र थोरवे यांचे भाचे ॲडव्होकेट संकेत भासे यांच्या संभाव्य नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीचा मुद्दा समोर येतो. कर्जत नगरपालिकेच्या थेट नगराध्यक्षपदासाठी संकेत भासे इच्छुक असून त्यांना विजयी करायचं असल्यास भाजपचा पाठिंबा अत्यावश्यक आहे. त्यामुळेच भाजपचे नेते तथा माजी आमदार सुरेश लाड यांच्याशी ही बैठक केवळ औपचारिक नव्हती, तर रणनीती देखील असल्याचं बोललं जात आहे. मागील काळात आमदार थोरवे आणि भाजप यामध्ये अनेक प्रसंगी संघर्ष पाहायला मिळाला होता. विकास कामांमध्ये भाजपला बाजूला ठेवण्यात आल्याचा आरोप भाजपमधील काही नेत्यांनी वेळोवेळी केला होता. मात्र आता थोरवेच भाजपच्या कार्यालयात चर्चेसाठी हजर राहिल्यामुळे भविष्यात काहीतरी नवे घडणार का, अशी चर्चा देखील आहे. कर्जतच्या राजकारणात सध्या काहीतरी मोठं शिजतंय का? आजचे एकत्र आलेले चेहरे उद्याचे भागीदार असतील का, हे येणारा काळच स्पष्ट करेल. मात्र मतदारसंघात आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीला महत्त्व प्राप्त झाले. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.